या जळगाव जिल्ह्याचं भूषण आणि या जळगाव जिल्ह्याचं वैभव, ट्रिपल महाराष्ट्र केसरी विश्व विजेता पैलवान आणि DYSP विजय भाऊ चौधरी विरुद्ध बरोबर लढणारा पैलवान मुस्तफा खान जम्मू केसरीचा मानकरी आहे. अशी कुस्ती लागलेली आहे, हजारो जणांच्या काळजाची धगधग वाढलेली आहे. कुस्ती सोपी नाही. शबास, चौदंडी चालू झाली, गर्दन खेच चालू झाली, पोलादी मनगट मनगटाला भिडली, डोक्याला डोकं लागला आणि पटाला लागण्याचा टुकार प्रयत्न होता विजय चौधरी पैलवानचा. जम्मूकर कमी नाही. मुस्तफा खान जम्मू अशी कुस्ती लागलेली. माननीय मंत्री महोदय गिरीश भाऊ महाजन आखाड्यावरती आहेत. मंगेश दादा चव्हाण आमदार साहेब आखाड्यावरती आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडी जोड आणि तोडीस तोड अशा कुस्त्या, खचाखच गच भरलेलं मैदान. पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती, पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे पोलीस खातं. दुपारी 2 वाजल्यापासून पोलीस डिपार्टमेंटचं फार मोठं सहकार्य आहे. दुपारी 12 वाजल्यापासून आम्ही 2ला आलेलो माणसं इथं. चुकीची दुरुस्ती साहेब, पण सांगण्याचं तात्पर्य एवढंच, 23 जुलै 1952 ला हेल्सिंकी ऑलिम्पिक मध्ये वैयक्तिक क्रीडा प्रकारात या भारत देशाला पहिलं पदक मिळवून दिलं पैलवान खाशाबा जाधव यांनी. भारताचा तिरंगा झेंडा उंचावरती गेला, राष्ट्रगीत गायलं गेलं, 52 ला पदक आणलं. 52 पासून 55 पर्यंत नोकरीसाठी वरवर भटकत होते. पोलीस खात्यानं कार्यरत करून घेतलं आणि जन्माची भाकरी दिली पैलवान खाशाबा जाधव यांना. गोळेश्वर नावाचं गाव सातारा जिल्ह्यात कराड तालुक्यात असा एक इतिहास आहे. आज विजय चौधरी पैलवान DYSP, Narsing Yadav DYSP, Rahul Aware पैलवान DYSP, Sunil Salunke पैलवान DYSP. मगाशीच मी उल्लेख केला साहेब, 12-12 तास अभ्यास करणारा विद्यार्थी DYSP होऊ शकत नाही, बरोबर आहे का दादा? पण लाल मातीत घाम गाळणारे आज महाराष्ट्राचे 4 सुपुत्र DYSP, हे कौतुक, हे कसब लाल मातीचं आहे. पैलवान जुना काळ बदललाय.
जुन्या काळात पैलवान घरात सांभाळणं, गावची प्रतिष्ठा, घराण्याचं वैभव, पण आज करिअरच्या दृष्टिकोनातून कुस्तीकडे पाहिलं तर काय वावगं ठरणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची विचारधारणा पुढे आले. नमो कुस्ती महाकुंभ, नाद कुस्तीचा प्राण व्यसन मुक्तीचा. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनातून आज गिरीश भाऊ महाजन साहेबांनी एवढं मोठं संयोजन, एवढं मोठं नियोजन आज केलेलं आहे. शबास. हो, आणि जम्मू करागड कब्जा केला.
आणि आला मैदानात आला.
शबास शबास शबास. लंबे रेस का घोडा माऊली जंबाडे. करा की टाळ्या, करा की टाळ्या. चिलाईवाडी नावाचं गाव पंढरपूर तालुक्यातलं, माऊलीचा आणि गदालो बच गयो. मगाशी सांगितलं विजय चौधरी पैलवानचा हुकमी डाव गदालो. भल्या भल्यांना आसमान दाखवलं या गदालो डावावरती. 2014, 15 आणि 16 सलग 3 गदा या जळगाव जिल्ह्याला मिळाल्या पैलवान विजय चौधरी यांच्या रूपाने. खरोखर नतुअण्णा चौधरी इथं हजर आहे, आमच्या माई इथं हजर आहे. सजासजी काही घडलेलं नाही. पाठीमागे आई वडिलांचं फार मोठं कष्ट आहे. एक पैलवान घडत असताना आई वडिलांचं कष्ट, वस्तादाचं योगदान, रोहित पटेल सारखे वस्ताद लाभले म्हणून हे शक्य झालेलं आहे. जन्माची भाकरी या कुस्तीनं दिली.